नमस्कार, गर्जा रायगड साद संवाद या वृत्तवाहिनीत आपलं स्वागत आहे. तर चला पाहूया आजच्या घडामोडी. नामदेव कृष्णा पाटील यांचा चमत्कार की दैवी शक्ती याबाबत गर्जा रायगडशी केलेले बोलणे. पेण तालुक्यातील खरोशी गावचे रहिवासी असलेले नामदेव कृष्णा पाटील हे गेली पस्तीस वर्ष गणपती विसर्जनाच्या मिरवणुकीत डोक्यावर गणपती घेऊन हात न धरता बेभान होऊन नाचत असतात. त्याचप्रमाणे खरोशी गावात असणाऱ्या मंदिरांमध्ये देखील ते विना हात धरता बाप्पाला घेऊन दर्शन घेत असतात. हे कसे करतात हा कुतूहल सर्वांनाच आहे. म्हणूनच गर्जा रायगड साद संवादने ही माहिती घेण्यासाठी खरोशी गाव गाठले आणि नामदेव कृष्णा पाटील यांच्याशी चर्चा केली. त्यावेळेला जी बाब समोर आली ती बाब विज्ञानाच्या युगात सर्वांनाच पटेल असे नाही, परंतु जे काही आहे ते अद्भुत आहे. प्रथमच पाहणाऱ्याला विश्वास बसेल असे नाही, परंतु नामदेव कृष्णा पाटील जे करतात ते सत्य आहे. याबाबत काही सायन्स असू शकेल. चमत्काराबाबत गर्जा रायगड साद संवाद त्याचा समर्थन करत नाही, परंतु नामदेव कृष्णा पाटील हे बिना हात धरून गणपती बाप्पाला नाचवतात.
नमस्कार, आज आपण आहोत खरोशी येथे. आपण अशा खास अवलियाला भेटणार आहोत ज्यांचं नाव आहे नामदेव कृष्णा पाटील. तुम्ही बघितलेलं आहे सगळीकडे आता त्यांनी धूम, म्हणजे सोशल मीडियावर सध्या फक्त चर्चा काकांचीच आहे. कारण प्रत्येक जर आपण सोशल मीडियावरचं रील बघितलं तर अगदी पाच हजार सहा हजार व्ह्यू किती आणि लाईक किती. तर आपण प्रत्यक्ष भेटण्यासाठी खरोशी या गावात आलेलो आहे. तर काकांशी बोलणार आहोत आपण. काका, किती वर्ष तुम्ही असे गणपती डोक्यावर नाचवताय?
तीस बत्तीस वर्षे झाली ते.
तीस बत्तीस वर्ष. ही दैवी शक्ती काय तुमचा जजमेंट?
नाही, ही दैवी शक्ती आहे. शंकराचं स्थान आहे आमच्या शेतावर, उमराच्या झाडाखाली औदुंबर म्हणजे स्थान झालेलं आहे. तो पहिल्यापासून चालूच होता. शिवरात्रीला भजन बिजन चालूच असायचा. आणि एक दिवस रा भजन करताना असा एक धरी कुत्रा आलेला, अर्धा भात गेलेला त्याचा. तो मी बांधावरून एक ढेकूळ उचलला आणि त्याचे त्या कुत्र्याचे मारला. मारला तेव्हापासून मी बेशुद्धच पडलो. म्हणजे कांदे फोडलं, हे केलं, ते केलं, का असं शुद्ध नाही. नंतर म्हणजे अंग माझा थराराला कापायला लागला. तेव्हापासून म्हणजे अंगात भाव गेला.
मित्रांनो, आज आपण श्रद्धा अंधश्रद्धा बोलत असताना एक भोळी भक्ताची श्रद्धा जी असते ती काकांची भक्ताची श्रद्धा आहे. म्हणजे ही त्यांच्या स्वतःवर घडलेला प्रसंग आहे की ते त्यांनी ढेपूल मारला, मारल्यानंतर ते बेशुद्ध पडले, बराच काय झालं, परंतु काही झालं नाही, दैवी शक्ती झाली. आणि काका मग तेव्हापासून तुम्हाला त्या एक प्रकारचा असा एक वेगळी ऊर्जा तुमच्या मना ह्याच्या शरीरात निर्माण झाली.
झाली. एक हरिश्चंद्र भिकाजी पाटील यांचा एक गणपती दीड दिवसाचा होता. तो गणपती घ्यायला कोणच तयार नव्हता.
तर माझ्याकडे आला, तर मला मी सांगा तुम्हाला भीती वाटते. तो एक माणूसच बोलायचा, म्हणजे देवच बोलायचा, तू भिवू नको, मी तुझ्या पाठीशी आहे, काय घाबरण्याचं काय कारण नाही. तेव्हापासून ती मूर्त घेतली. मग भक्त वैद्य आमचे बरेच असतात नवनाथांचं, त्याही मंतारलं, पाणी विणी मारलं अंगावर, तरी काय अंग सुटत नाही. मग तो देव घेतला खरे अंगा आपोआप अंग जड व्हायचा, हात घालायचे, पाय हे करायचे, अशी ही भावना झाली.
आता साधारणतः तुम्ही ज्या मूर्ती घेता ते क्या- काय वजनाच्या असतात, काय आयडिया असते तुम्हाला?
ते वजनाचे असतं, पण ते काय मना भान नसते, मी बेभान असते, हात दिला आपोआप सुटते.
कारण आरतीच्या वेळेला अंगात येते ना यांचे.
हां, म्हणजे वजन असली काय असली का पडल काय करेल तो, म्हणजे त्याची कृपा ती.
मित्रांनो, बघितलं तर मी जे काही व्हिडिओ काकांचे पाहिले ते पाहिल्यानंतर भेटण्याची खूप आतुरता झाली की भेटूया, हा व्यक्ती तरी कोण आहे. त्यानंतर समजलं की आपल्या पेण तालुक्यातील खरोशी गावचे हे व्यक्ती आहेत. आणि काही मुलांनी तर काकांना अगदी नावच ठेवून दिलंय व्हायरल काका म्हणून, कारण सर्वीकडे एवढे व्हायरल झाले. म्हणजे दैवी शक्ती काय असते हे तुम्ही विचार केल्यात तर ते ज्या प्रकारचे व्हिडिओ तुम्ही बघणार आहात, आपण दा-, दाखवणार आहोत, व्हिडिओ पाहिल्यानंतर येणार आहेत की काय यांच्या अंगात एक ऊर्जा संचारते आणि दैवी शक्ती आहे. आपण आज संगणकाच्या युगात जगत असताना आपण तुम्ही म्हणणार श्रद्धा अंधश्रद्धा, परंतु खरंच असा काही भक्तांचा भाव असतो आणि त्या भावाला नक्कीच देव पावतो आणि त्याचाच एक प्रकार आहे. बऱ्याच प्रमाणात त्यांचे जे व्हिडिओ झाले त्याच्यात बघितल्यावर विचार करतो कसं काय आहे, तर ही दैवी शक्ती आहे का? काका, तुम्ही ज्या वेळेला बाप्पाला डोक्यावर घेता हे तुम्हाला जाणवतं कसं काय, किंवा देव अंगात आलेलं तुम्हाला कसं जाणवतं?
हां. तो कसं जाणवतो, जेव्हा पायापासून शिर सुटतात अंगाला, हरारा सुटते, मग जे अंग जड होते, मग समजत हे देवस्थान आलं.
वैयक्तिक जीवनावर त्याचा काय परिणाम झाले तुमच्या रोजच्या व्यवहारावर?
असं काय नाही व्यवहारावर, जे असं अंगात आलं तरच, नाही तर असा थोडासा वजा असला तरी हात लावल्याशिवाय आणता येत नाही, काय म्हणजे हे करता येत नाही.
नाही, आता साधारणतः तुम्ही बघितलं, कारण आता ह्या सोशल मीडियाच्या ह्याच्यात व्हायरल झालं तर लोकांच्या काय प्रतिक्रिया येतात तुमच्याकडं की?
ये येतात म्हणजे चांगलेच आहे असं येतात, बरीच लोक येतात.
आणि काहीतरी आता मी ऐकलं की तुम्ही गावातल्या सर्व मंदिरात बाप्पाला घेऊन जातात, ते कसं काय होतं?
हो, त्याची कृपा ती.
तर अशाच अनेक ताज्या घडामोडी पाहण्यासाठी गर्जा रायगड साद संवाद या वृत्तवाहिनीला सबस्क्राईब करून बेल आयकॉनवरती क्लिक करा. धन्यवाद.